भगूरला बलकवडे व्यायामशाळेत राज्यस्तरीय ग्रीक रोमन कुस्ती स्पर्धा सुरू आहे. यामध्ये पैलवानांचा संवाद भगूर विलास टी भालेराव येथील राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आयोजित अजिंक्य घड्याळ राष्ट्रवादी संवाद प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांच्या उपस्थितीत बलकवडे स्टेडियम येथे संपन्न झाला. ग्रीको रोमन राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने त्यांनी विद्यार्थ्यांशी, खेळाडूंशी संवाद साधत विद्यार्थ्यांनी कागदावरती पडलेल्या गुणांपेक्षा रक्तातील गुणांना जास्त वाव देण्याची आज गरज आहे, असे सूचक विधान प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांनी केले. तसे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दहाव्या अर्थसंकल्पात विद्यार्थी, युवक, महिला, शेतकरी यांच्या सर्वांगीण विकासासाठी जे निर्णय घेतले यावर सविस्तर बोलले. येणारे आपल्या जिल्ह्यातील खेळाडू हा जागतिक स्तरावरती कसा खेळेल त्यासाठी तालुका, जिल्हा पातळीवर सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्यात, यासाठी राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे असतील किंवा स्पोर्ट अकादमी ऑफ इंडिया असेल यांचा पाठपुरावा करणार. याप्रसंगी अजित पवार यांनी घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करत उपस्थित सर्व कुस्ती खेळाडूंनी स्वाक्षरी अभियान राबवून घेतलेल्या निर्णयांना समर्थन दिले. या स्पर्धेचे आयोजन कुस्तीगीर संघटनेचे जिल्हाध्यक्ष विशाल बलकवडे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणाताई बलकवडे यांनी केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत महेसदुने, सोमनाथ बोराडे, युवक अध्यक्ष योगेश निसाळ, राजाराम धनवटे, विद्यार्थी अध्यक्ष अजय खांडबहाले, प्रसाद दळवी, रमेश पवार, मोहन गायकवाड, विलास कड, दिलीप सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी विलास टी भालेराव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.